मित्रांनो, प्रत्येक मनुष्याला आपल्या कर्मांचे फल भोगावे लागते. जो जसे कर्म करतो त्याला मृत्यूनंतर तसेच जन्म मिळतो. काहींना कुत्र्याचा जन्म मिळतो तर काहींना मेंढी किंवा बकरीचे जीवन जगावे लागते. हिंदू धर्मग्रंथानुसार या पृथ्वीवर राहणाऱ्या सर्व मानवांना त्यांच्या कर्मांनुसार पुढील जन्म मिळतो आणि आपल्याच पापांचे फल भोगावे लागते. काही धर्मग्रंथांमध्ये असेही म्हटले आहे की ज्या मनुष्याने जीवनात जास्त पाप केले असतील त्याला एक अशा योनीत जन्म मिळतो की ज्यात तो आपले दुःख कोणालाही सांगू शकत नाही. या कारणाने मानवाने काही विशिष्ट कर्म टाळले पाहिजे. एके दिवशी देवी राधा भगवान श्रीकृष्णांना भेटण्यासाठी आल्या आणि म्हणाल्या, प्रभू, मी आज एक कुत्रा पाहिला जो भुकेला होता. एक मनुष्य जेवण करत होता आणि कुत्रा त्याच्या जवळ जाऊन बसला की तो मनुष्य पल्ल्यालाही अन्न देईल, पण त्या माणसाने त्या कुत्र्याला काहीही दिले नाही. प्रभू, यावरून माझ्या मनात दोन प्रश्न निर्माण झाले आहेत. कृपया मला त्यांची उत्तरे द्या. श्रीकृष्ण स्मितहास्य करत म्हणाले, हे देवी, निश्चिंतपणे विचार. मी तुझ्या प्रश्नांची उत्तरे नक्की देईन. देवी राधा म्हणाल्या, माझा पहिला प्रश्न आहे, कोणते पाप केल्याने मनुष्याला कुत्र्याचा जन्म मिळतो? आणि दुसरा प्रश्न, कुत्र्याला भाकर खाऊ घातल्याने कोणते पुण्य मिळते? श्रीकृष्णांनी एक कथा सांगायला सुरुवात केली. भगवान श्रीराम आपल्या दरबारात सभा घेत होते. अचानक त्यांना एका कुत्र्याच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. त्यांनी दरबानाला त्या कुत्र्याला बाहेर हाकलण्याचे सांगितले. मात्र दुसऱ्या दिवशी पुन्हा तो कुत्रा आला. तिसऱ्या दिवशीही तसेच झाले. शेवटी प्रभू श्रीरामांनी दरबानाला सांगितले, त्या कुत्र्याला आत घेऊन या. तो कुत्रा म्हणाला, प्रभू, एका संन्यास्याने मला दगड मारून जखमी केले आहे. माझा एक पाय मोडला आहे. आता चालताना मला खूप वेदना होतात. मी तुमच्याकडे न्याय मागायला आलो आहे. श्रीरामांनी त्या संन्यास्याला बोलावले. संन्यासी म्हणाला, प्रभू, हा कुत्रा माझ्या भिक्षेच्या अन्नाजवळ आला होता. क्रोधाने मी त्याला दगड मारला. श्रीराम म्हणाले, तू ज्ञानाने परिपूर्ण असूनही एका अज्ञानी प्राण्याला मारलेस, हे पाप आहे. आता शिक्षा ठरवण्याचा हक्क त्या कुत्र्याला देतो. कुत्रा म्हणाला, प्रभू, या संन्यास्याला नगराचा राजा बनवा. हे ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. कुत्रा म्हणाला, मी मागील जन्मी राजा होतो. मी गरिबांवर अत्याचार केले, त्यांच्या मेहनतीचे अन्न हिसकावले. त्यामुळे या जन्मी मला कुत्र्याचे जीवन भोगावे लागले. आता याला राजा बनवल्याने त्यालाही पुढच्या जन्मी कुत्र्याचा जन्म मिळेल. श्रीकृष्णांनी कथेनंतर देवी राधेला सांगितले, हे देवी, मनुष्याने कधीही पाप करू नये. जे पाप करतात त्यांना पुढील जन्मात कुत्र्याचे जीवन मिळते आणि कुत्र्याला भाकर खाऊ घालणे हे मोठे पुण्य आहे. असे केल्याने पाप नष्ट होतात.
मित्रांनो, प्रत्येक माणसाला आपल्या कर्मांचे फल मिळते, म्हणूनच सत्कर्म करा आणि जीवन पवित्र बनवा. बोलो राधे राधे, जय श्री कृष्ण.